भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री 26 डिसेंबरला निधन झालं. 92 वर्षांच्या असणाऱ्या मनमोहन सिंग यांनी दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. मनमोहन सिंग हे 2004 ते 2014 अशा 10 वर्षांच्या कालावधीत भारताचे पंतप्रधान होते. 2004 साली त्यांना अचानकपणे पंतप्रधान केल्यानं त्यांना ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर असंही म्हटलं गेलं. पण या संधीचं मनमोहन सिंग यांनी सोनं केल्याचं बोललं जातं. मनरेगापासून ते भारत अमेरिका न्यूक्लिअर डीलपर्यंत अनेक महत्त्वाच्या योजना या काळात मनमोहन सिंग यांनी राबवल्या. खरं तर मूळचे अर्थशास्त्री असणारे मनमोहन सिंग हे राजकारणात आले ते अपघातानेच. भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी त्यांना 1991 साली आपल्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री म्हणून सामील केलं आणि मनमोहन सिंग यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. 91 साली देशाचे अर्थमंत्री होण्याआधी मनमोहन सिंग यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेचं गव्हर्नरपद भूषवलं होतं. पण मूळचे राजकारणी नसलेल्या मनमोहन सिंग यांचे अनेक किस्से असे आहेत जे त्यांचं कर्तृत्व आणि वेगळेपण सिद्ध करतात. असेच 5 किस्से आज आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मनमोहन सिंग यांचा पहिला किस्सा आहे तो दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दलचा. तर ही गोष्ट आहे 2011 सालची. मुंबईमध्ये आझाद मैदानावर शिवशक्ती भीमशक्ती मेळावा हा आयोजित करण्यात आला होता. शिवसेना भाजप युतीचे सगळे दिग्गज नेते उपस्थित होते. रामदास आठवले आणि त्यांचे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा त्यावेळी युतीत सामील होते. उद्धव ठाकरे, मनोहर जोशी, एकनाथ खडसे असे युतीचे नेते या महामेळाव्याला उपस्थित असताना भाजपच्या एका मोठ्या नेत्याची कमतरता भासत होती आणि त्याची चर्चा थेटपणे राष्ट्रीय पातळीपर्यंत झाली. त्या नेत्याचं नाव होतं गोपीनाथ मुंडे. यावेळी गोपीनाथ मुंडे दिल्लीत होते आणि काँग्रेसमध्ये पक्षप्रवेशाची तयारी करत होते. त्याला कारण ठरलं होतं भाजपमधला अंतर्गत संघर्ष. भाजपमध्ये त्यावेळी मुंडे गट विरुद्ध गडकरी गट असे दोन गट पडले होते. नितीन गडकरी यांना राष्ट्रीय अध्यक्ष करत भाजपनं यावेळी गोपीनाथ मुंडेंचे पंख छाटलेत असं म्हटलं गेलं. त्यामुळे निराश होऊन गोपीनाथ मुंडे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते. त्यांचा हा प्रवेश मुंडेंचे कट्टर मित्र आणि काँग्रेस नेते विलासराव देशमुख हे दिल्लीमध्ये घडवून आणणार होते. अर्थात त्यावेळी पंतप्रधान होते डॉक्टर मनमोहन सिंग. त्यांना जशी ही बातमी कळाली तसं मनमोहन सिंग यांनीच गोपीनाथ मुंडेंचा काँग्रेस प्रवेश रोखला असं बोललं जातं. यामागे कुठलीही राजकीय व्यवस्था नव्हती, तर फक्त तात्विकदृष्ट्या त्यांना पक्ष फोडणं पटलं नव्हतं. गोपीनाथ मुंडे त्यावेळी लोकसभेतले भाजपचे उपनेते होते. असं विरोधी पक्षाला फोडणं योग्य नाहीये असं नमूद करत मनमोहन सिंग यांनी मुंडे यांना पक्षात घेण्यास नकार दिल्याने त्यांचा काँग्रेस प्रवेश रद्द झाल्याचे किस्से आजही सांगितले जातात. त्यानंतर मनमोहन सिंग यांनी भाजप नेत्या सुषमा स्वराज यांना ही बातमी कळवली आणि स्वराज यांनी मुंडेंची दिल्लीत भेट घेत त्यांची समजूत काढली. थोडक्यात सांगायचं तर काँग्रेसमध्ये होणारा मुंडेंचा प्रवेश हा मनमोहन सिंग यांनी त्यावेळी रोखला आणि राजकारणाची आपली नैतिक पातळी दाखवून दिली असं बोललं जातं. मनमोहन सिंग यांचा दुसरा किस्सा आहे तो त्यांनी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची चूक दाखवून दिल्याचा. गोष्ट आहे 1980 सालची. जनता सरकारचा मोठा पराभव करत इंदिरा गांधींचं केंद्रामध्ये पुनरागमन झालं होतं.
काँग्रेस परत सत्तेत येईल हे कोणालाच वाटलं नव्हतं, पण इंदिरा गांधींनी हा चमत्कार करून दाखवला. या विजयानंतर झोकात इंदिराजींचं लोकसभेत भाषण होणार होतं. त्यांनी आपल्या भाषणाचा मसुदा आपले तत्कालीन आर्थिक सल्लागार मनमोहन सिंग यांना दाखवला. त्यातल्या विदेशी मुद्रा भंडारचा मुद्दा हा मनमोहन सिंग यांना खटकला. ते इंदिरा गांधींना नम्रपणे म्हणाले, मॅडम जी, विदेशी मुद्रा भंडार बहुत अच्छी हालत में है, इसलिए अगर भाषण में ये बात आई तो बड़ी किरकिरी हो जाएगी. जनता सरकार से आपकी भले जो भी शिकायतें हो, पर ये बात सच है कि वो भरपूर विदेशी मुद्रा भंडार छोड़ गए हैं. पंतप्रधान इंदिरा गांधींच्या भाषणातील चूक काढण्याचं धाडस मनमोहन सिंग यांनी दाखवलेलं, पण इंदिरा गांधी त्यांच्यावर चिडल्या नाहीत. त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्पष्ट वक्तेपणाचं कौतुकच केलं आणि आपली चूक सुधारली. थोडक्यात विरोधकांवर टीका म्हणून सुद्धा खोटेपणा करण्यासाठी आणि इतर कोणाला करू देण्यासाठी मनमोहन सिंग तयार नव्हते, हेच या प्रसंगातनं कळून येतं. मनमोहन सिंग यांचा तिसरा किस्सा आहे तो त्यांनी पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांचं कपाळमोक्ष केल्याचा. अशीच एक चर्चा बंगळुरूमध्ये चालू होती. चर्चा चालू होती ती पत्रकार आणि देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबद्दल. बोलता बोलता विषय निघाला तो पाकिस्तानचा. त्यानंतर आले मोहम्मद अली जिन्ना. मनमोहन सिंग यांनी लगेचच मोहम्मद अली जिन्नांचा एक किस्सा सांगितला. मनमोहन सिंग यांचं कुटुंब पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतात राहत होतं. तेव्हा मनमोहन सिंग यांचं वय होतं अवघं 13 वर्षांचं. मनमोहन सिंग हे शिक्षणासाठी लाहोरमधल्या एका ज्युनियर कॉलेजमध्ये जात होते. या कॉलेजच्या आवारात मनमोहन सिंग हॉकी खेळायचे. ही गोष्ट आहे 1945 सालातली संध्याकाळची. मनमोहन सिंग ज्युनियर कॉलेजच्या मैदानावर हॉकी खेळत होते आणि या स्टेडियमला लागूनच मोहम्मद अली जिनांचा बंगला होता. जिना आपली सिगार पेटवून मस्तपैकी झुरके घेत त्यांच्या बंगल्याच्या समोर थांबले होते आणि मनमोहन सिंग हे हॉकीची स्टिक घेऊन जोराचा शॉट मारण्याच्या तयारीत होते. मनमोहन सिंग यांनी लगोलाग असाच एक जोराचा फटका मारला आणि तो थेट जिनांच्या कपाळावर जाऊन लागला. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अगदी उत्साहाच्या भरात हा किस्सा पत्रकारांना सांगितला, पण जिनांचा कपाळ मोक्ष झाल्यानंतर जिना नेमकं काय म्हणाले हे मात्र मनमोहन सिंग यांनी सांगणं टाळलं. पण राजकारणात अत्यंत लाजे समजल्या जाणाऱ्या मनमोहन सिंग यांनी पाकिस्तानच्या संस्थापकांचा कपाळ मोक्ष केला होता हे मात्र नक्की. यानंतरचा चौथा किस्सा आहे तो मनमोहन सिंग यांनी काश्मीरी पंडितांना घरं बांधून दिल्याचा. काश्मीरी पंडितांच्या बद्दल सगळेजण बोलतात, पण त्यांच्याविषयी कुणीच काही भरीव कामं करत नाही अशी नेहमीच टीका होत असते. याला अपवाद ठरतात ते मनमोहन सिंग. मार्च 2011 दरम्यानच्या बातम्या पाहिल्या तर लक्षात येतं की काँग्रेस सरकारनं 4 मार्च 2011ला काश्मीरी पंडितांसाठी टाउनशिप बांधली होती. त्याचं उद्घाटन स्वतः पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या हस्ते झालेलं. मनमोहन सिंग यांच्या हस्ते या टाउनशिपमधल्या फ्लॅट्सचं काश्मीरी पंडितांना वितरण झालं होतं.
याच दरम्यान इथं तत्कालीन राज्यपाल NN Vohra, तत्कालीन केंद्रीय आरोग्यमंत्री गुलाम नबी आझाद, उपमुख्यमंत्री ताराचंद असे इतर नेते सुद्धा उपस्थित होते. या टाउनशिपवर कोरलेला आहे township for the Kashmiri migrants inaugurated by Doctor Manmohan Singh. पण या काश्मीरी पंडितांना घरं देऊन मनमोहन सिंग यांनी कधीच गवगवा केला नाही असंही बोललं जातं. मनमोहन सिंग यांच्या बाबतीतला पाचवा किस्सा आहे तो त्यांच्या चाणक्य नीतीचा. 2008 साली भारत आणि अमेरिकेमध्ये अणुकरार झाला. भारत सरकार आणि अमेरिकेचं जॉर्ज बुश सरकार यांच्यामध्ये झालेल्या ऐतिहासिक कराराच्या बोलणीला अणुकरार असं म्हणतात. पण दोन देशांमध्ये हा अणुकरार झाला असला तरी त्याच्या आधी भारताच्या संसदेत हा अणुकरार पास होणं हे सगळ्यात कठीण काम होतं. तिथं या कराराला पाठिंबा मिळणं अत्यंत अवघड होतं असं बोललं जातं. त्याचं कारण म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार हे अल्पमतात होतं. त्यांच्या UPAला अनेक छोट्या छोट्या पक्षांचा टेकू होता, पण शिवाय मोठ्या संख्येनं खासदार असलेल्या डाव्या पक्षांनी दिलेल्या बाहेरून पाठिंब्यावर मनमोहन सिंग सरकारची नौका उभी होती. अशातच डाव्या पक्षांचा अमेरिकेसोबतच्या कराराला प्रचंड मोठा विरोध होता. हा करार भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. जेव्हा लोकसभेत हा करार चर्चेला आला तेव्हा डाव्या पक्षांनी याचा निषेध करत 9 जुलै 2008ला मनमोहन सिंग सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतला. सरकार अल्पमतात आलं, मोठा पेचप्रसंग निर्माण झाला. पण मनमोहन सिंग यांनी 10 जुलैला तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना सांगितलेलं की ते संसदेत या महिना अखेरीस विश्वासदर्शक ठराव मंजूर करून घेतील. समाजवादी पक्षाच्या अमर सिंग यांनी मनमोहन सिंगांना अणुकरारासाठी पाठिंबा देण्याची घोषणा केली आणि त्यामुळेच मनमोहन सिंग यांना विश्वासदर्शक ठराव जिंकू हा आशावाद होता. संसदेत विश्वासदर्शक ठराव आला आणि तो संमत झाला. मनमोहन सिंग यांना 275 खासदारांनी पाठिंबा दिला तर विरोधात 256 मतं आली. पण यावेळी सगळ्यात जास्त चर्चा झाली ती मनमोहन सिंग यांनी अमर सिंगांच्या माध्यमातून समाजवादी पक्षाला पटवल्याची. समाजवादी पक्षाला आपल्या बोलणीद्वारे वळवून घेत मनमोहन सिंगांनी अणुकरार मंजूर करून घेतला होता. अनेकदा असं म्हटलं जातं की मनमोहन सिंग हे राजकारणी नव्हते तर ते फक्त प्रशासक होते. पण अणुकरारामध्ये समाजवादी पक्षाला आपल्याकडे वळवून घेत आपलं राजकीय वजन सुद्धा मनमोहन सिंग यांनी सिद्ध केलं होतं. तर हे होते माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दलचे 5 किस्से, ज्यातनं फक्त त्यांचं राजकारणच नाही तर ते करण्याची चातुर्य क्षमता कळते. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.